नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. धनंजय मुंडे यांचा अखेर राजीनामा आला. राजीनामा यायला थोडा जास्त वेळ लागला, पण मधल्या काळामध्ये विरोधक तर टीका करणारच आहेत, पण फडणवीसांचे समर्थक, भाजपचे समर्थक यांनी देखील टीका करायला सुरुवात केली. मग काहींनी असं म्हटलं की या सगळ्या प्रकरणात devendrafadnavisांची प्रतिमा मलिन होते. एका व्हॉट्सॲप समूहावर तर देवेंद्र फडणवीस लेचेपेचे आहेत, लेचेपेचे हा शब्द वापरलाय. कोणी म्हणे देवेंद्र फडणवीस हे दबले जात आहेत आणि काही लोकांनी आणखीन पुढे जाऊन देवेंद्र फडणवीस हे खुर्चीला चिकटून बसलेत आणि म्हणून ते कुठल्याही प्रकारची कारवाई धनंजय मुंडेंवर करत नाहीयेत, कठोर होत नाहीयेत. काहीही करून सत्ता सोडायची नाही हे devendrafadnavisांच्या मनात आहे, ते सत्ता लोलूप झालेले आहेत. अशा प्रकारची टीका भाजपच्या समर्थकांकडनंच होताना दिसते. भाजपचे समर्थकच जेव्हा अशी टीका करतात, devendrafadnavisांची प्रतिमा मलिन होते, तेव्हा अशा प्रकारची टीका करून हे समर्थकच एका अर्थानं devendrafadnavisांची प्रतिमा मलिन करतायत. देवेंद्र फडणवीस हे सत्तालोलूप नाहीयेत. काहीही करून येन केन प्रकारेण सत्तेवरच राहायचं हे कोण करतं? एकतर ज्यांना सत्तेवर राहून प्रचंड पैसा कमवायचा असतो, माया जमवायची असते, संपत्ती जमा करायची असते, ते लोक येन केन प्रकारेण सत्तेवर राहतात. नाहीतर दुसरा प्रकार असा असतो की आपण जर सत्तेवरनं खाली उतरलो तर आपली सगळी कुलंगडी बाहेर पडतील, स्केलेटन्स इन the cupboard, अशा आपल्या भानगडी बाहेर पडू नयेत म्हणून मग सत्तेतच असलं पाहिजे, असा दुसरा प्रकार आहे सत्ता लोलुपांचा. देवेंद्र फडणवीस हे या दोन्ही प्रकारात मोडत नाहीत.
त्यांना जर संपत्ती जमा करायची असती, माया जमा करायची असती, खूप पैसा गोळा करायचा असता, तर त्यांना कमी संधी नाही आल्या. ते नागपूर महानगरपालिकेचे महापौर होते, इथपासून ते मुख्यमंत्री असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. पण कुठेही त्यांनी भरपूर संपत्ती, भरपूर स्थावर जंगम, शाळा, कॉलेज, विद्यालय, विद्यापीठ अशी आपली स्थापन केली नाहीत, स्वतःचे कारखाने स्थापन केले नाहीत, त्यांनी संपत्ती जमा केली नाही. आणि दुसरा जो प्रकार आहे की आपल्या भानगडी बाहेर पडतील, तशाही प्रकारच्या त्यांच्या कोणत्या भानगडी नाहीत की ज्या झाकण्यासाठी आपण सत्तेवर राहिलं पाहिजे. devendrafadnavis सत्तेवर आहेत लोककल्याणासाठी. काही लोक तर इथपर्यंत बोलतात फडणवीसांना, भाजपला सत्ता राबवता येत नाही. सत्ता राबवणं म्हणजे काय? कुठल्याही वाममार्गाने कशाही पद्धतीनं आपल्याला हवं तेच करून घेणं, योग्य असेल नाही तर चूक असेल पण मी म्हणेन तसंच होणार, याला सत्ता राबवणं म्हणायचं का? जनहितासाठी काम करणं याला सत्ता राबवणं म्हणायचं? devendrafadnaviसांनी सत्ता राबवली, त्यांनी जलयुक्त शिवार आणलं. दुष्काळग्रस्त भागांमधला दुष्काळ संपवायच्या दृष्टीने हे महत्वाचं पाऊल होतं. लातूरचा पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवला. रखडलेला समृद्धी महामार्ग हा त्यांनी पूर्ण केला. अटल सेतूच्या मागे लागून त्यांनी अटल सेतू पूर्ण करून घेतला. आज मुंबईचा जो सगळा कोस्टल रोड चाललेला आहे, या कोस्टल रोडच्या मागे devendrafadnavisांचा सगळे प्रयत्न आहेत. घरातनं बाहेर न पडणारे मुख्यमंत्री खुर्चीवर बसलेले असताना मुंबईतला मेट्रो प्रकल्प विनाकारण 2.5 वर्ष कोणी रखडवला? तो सुरू होण्यासाठी devendrafadnavis पुन्हा सत्तेवर यावे लागले. ते आले सत्तेवर आणि रखडलेला मेट्रो प्रकल्प पूर्ण केला, पण 2.5 वर्ष त्याच्यामध्ये वाया घालवली गेली ना आधीच्या सत्ताधाऱ्यांकडून. devendrafadnavis हे कठोर कारवाई करू शकतात, विशालगडावरची 150 अतिक्रमणं, त्यापैकी 90 अतिक्रमणं हटवल्याचा मागच्याच महिन्याचा रिपोर्ट आहे. उरलेली 60 अतिक्रमणं ही कोर्टामध्ये त्याची सुनावणी सुरू आहे, न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायालयाने जोपर्यंत निकाल देत नाही तोपर्यंत त्यावर कोणतीही कारवाई होऊ शकणार नाही. न्यायालयाचा तसा आदेशच आहे. त्याच्या आधी 2022 मध्ये, अर्थात तेव्हा शिंदे मुख्यमंत्री जरी असले तरी गृहमंत्रीपद हे फडणवीसांकडे होतं. प्रतापगडावरील अफजल खानाच्या कबरीला लागून असलेलं बेकायदा बांधकाम हे 22 साली गृहमंत्री असताना फडणवीसांनी उडवलंच ना. आज सुद्धा जिथे जिथे बुलडोझर न्यावा लागतो तिथे त्यांनी बुलडोझर नेऊन दाखवला ना. मग हे जर सगळं फडणवीस करतायत तर मग ते लेचेपेचे कसे काय? हे फडणवीस करू शकतात. खरं तर त्यांनी 2014 पासूनच आपण कोण आहोत हे दाखवायला सुरुवात केली. पूर्वीची शिवसेना आणि पूर्वीचं भाजप याच्यामध्ये आता बदल झालाय, चेंज इन इक्वेशन झालेलं आहे. पूर्वी शिवसेनेचं नेतृत्व बाळासाहेबांच्या हाती होतं, भाजपचं नेतृत्व अटलजी आणि अडवाणींच्या हाती होतं. आज बाळासाहेब हयात नाहीत, अटल बिहारी वाजपेयी हयात नाहीत. दैनंदिन सक्रिय राजकारणात राहण्याचं अडवाणींचं वय नाही आणि शारीरिक स्थिती देखील नाही. नेतृत्वात बदल झालं. शिवसेनेचं नेतृत्व उद्धव ठाकरेंच्या हाती आलं, भाजपचं नेतृत्व मोदी, अमित शहा आणि महाराष्ट्रामध्ये devendrafadnavisांच्या हाती आलं. आणि मग महाराष्ट्राचा राजकीय सारीपाटात काही बदल घडताना आपल्याला दिसले. 2014 साली विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला जागा वाटपाच्या मुद्द्यावर फडणवीस ठाम राहिले आणि मग उद्धव ठाकरेंनी युती मोडली. युती मोडल्यानंतर सुद्धा devendrafadnavis सत्तेवर येण्याच्या स्थितीमध्ये होते. त्यावेळेला त्यांनी ज्या राजकीय सोंगट्या हलवल्या त्यामुळे आपली सत्ता जाणार नाही, शिवसेना जरी आली नाही तरी जाणार नाही, अशी एक स्थिती त्यांनी निर्माण केली. आणि शेवटी युती तोडणारे, आम्ही विरोधी पक्षात बसू म्हणणारे उद्धव ठाकरे आपलं नाक मुठीत धरून फडणवीस सरकारमध्ये शिवसेना सामील झाली. तिथे सामील होऊन देखील त्यांच्या स्वभावाप्रमाणे ज्या सरकारमध्ये आहोत त्याच सरकारच्या प्रमुखाला अफजल खान काय, औरंगजेब काय, पाकिस्तानच्या पेक्षा मोठा शत्रू काय, ही सगळी बडबड सुरू होतीच. आणि 19 साली शिवसेनेनं दगा दिला, विश्वासघात केला आणि बहुमत असून देखील, युतीला बहुमत असून देखील देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री होऊन दिलं नाही, स्वतः मुख्यमंत्री झाले. तो सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे, पुन्हा सांगत बसण्याची गरज नाही. आणि वर दंभ काय भरला, 105 घरी बसवले. देवेंद्र फडणवीसांना नक्की दुःख झालं असणार. हाता तोंडाशी आलेला घास जेव्हा जातो तेव्हा दुःख कोणालाही होईल, पण ते डगमगले नाहीत. ते शांतपणे त्यांनी काम केलं. त्यांच्या पाठीशी नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे खंबीरपणे उभे होते. आणि devendrafadnavisांनी म्हटलं, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. या वाक्याची देखील भरपूर थट्टा उडवली गेली, पण ते पुन्हा आले, आपलं म्हणणं खरं करून दाखवलं. त्यांनी उद्धव ठाकरेंना लक्षात आणून दिलं, तुमचं जेव्हा सरकार पडेल तेव्हा तुम्हाला समजणार देखील नाही. आणि तसंच झालं. एकनाथ शिंदे आपल्या साथीदारांना घेऊन शिवसेनेतनं बाहेर पडले. उद्धव ठाकरेंना कळलंच नाही आपलं सरकार केव्हा पडलं ते. जसं बोलले तसंच करून दाखवलं devendrafadnavisांनी. आणि त्याच्यानंतर शिंदेंना मुख्यमंत्री करून ते उपमुख्यमंत्री झाले आणि सत्तेवर आले. एकदा मुख्यमंत्री राहिलेला व्यक्ती हा उपमुख्यमंत्री म्हणून होताना मानसिक त्रास तर होत असेलच, पण अमित शहानी त्यांना सांगितलं नाही, तुम्ही सरकारमध्ये पण राहा आणि उपमुख्यमंत्री पण राहा, एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री होऊन द्या. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. devendrafadnavisांनी पक्षाच्या हिताचा विचार करून अमित शहानी जे सांगितलं ते आदेशाप्रमाणे पाळलं आणि उपमुख्यमंत्री झाले. आणि आता 25 साली, 24 साली नोव्हेंबरमध्ये निकाल आले आणि एकनाथ शिंदेनी मुख्यमंत्री होण्याची आपली मनीषा दाखवून दिली. स्वतःच्या तोंडाने नाही म्हटलं, पण पक्षाच्या अन्य लोकांच्या करवी त्यांनी हे म्हटलं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत. जेव्हा अजित पवारांना युतीमध्ये घेतलं तेव्हा देखील अनेकांनी टीका केली, पण निकाल आल्यानंतरच अनेकांच्या हे लक्षात आलं की अमित शहा आणि देवेंद्र फडणवीसांनी जी योजना केली होती हे दूरचा विचार करून केली होती. अजित पवार जर शरद पवारांपासून वेगळे झाले नसते तर हे बहुमत आलं नसतं. शरद पवारांचं सुद्धा एकूणच महत्व महाराष्ट्रामध्ये कमी केलं. त्याचे दोन फायदे झाले. एक तर महाराष्ट्रातला शरद पवारांचा दबदबा हा संपून गेला. बुद्धिबळामध्ये जसं चेकमेट करतात तसं शरद पवारांना चेकमेट करून एका कोपऱ्यात आबद्ध करून ठेवलं. आणि केंद्रामध्ये इंडी आघाडी तयार होत असताना त्या इंडी आघाडीमध्ये वयाने आणि अनुभवाने सगळ्यात ज्येष्ठ असे शरद पवार होते. त्यांचाच पक्ष महाराष्ट्रामध्ये फुटला आणि ते एकटे पडले. हे चित्र अखिल भारतीय पातळीवर शरद पवारांचीच प्रतिमा म्लान करणारं होतं. इंडी आघाडीमधला सगळ्यात ज्येष्ठ नेता त्याचीच ही अवस्था करून टाकली. त्यामुळे इंडिया आघाडीतला सुद्धा एका अर्थाने आत्मविश्वास कमी व्हायला मदत झाली. पण त्यानंतर आपण पाहतो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एनडीएला अपेक्षित यश मिळालं नाही आणि मग टीका करायला सुरुवात झाली. मग अनेक भाजपचेच समर्थक लगेच त्यांना प्रतिक्रिया लगेच द्यायची घाई असते आपली. अमित शहांच्या डोक्यावर खापरफोड, <clears throat> देवेंद्र फडणवीसांच्या डोक्यावर खापरफोड हे करायला सुरुवात झाली. नेमकं कशामुळे सीट कमी झाल्या याचा कुठलाही अभ्यास न करता ह्याच्या डोक्यावर खापरफोड, त्याच्या डोक्यावर खापरफोड हे प्रकार सुरू झाले. पण पुढे आपल्याला दिसतं की 3च महिन्यामध्ये भाजपने स्वतःला सावरलं आणि हरियाणा, महाराष्ट्र आणि दिल्लीमध्ये परत चित्र बाजी पलटवून दाखवली. काँग्रेसला जे वाटत होतं झालं आता आम्ही भाजपला संपवणार, त्यांना पुन्हा दाखवून दिलं संपवणार नाही, तुमची स्थिती नाहीशी झाल्यासारखी झाली. दिल्लीमध्ये आपला सुद्धा शांत केलं आणि महाराष्ट्रामध्ये प्रचंड बहुमत घेऊन भारतीय जनता पार्टी परत सत्तेवर आली. आणि सत्तेवर आल्यानंतर एकनाथ शिंदेंनी बहुमत मिळाल्यानंतर आपले खरे रंग दाखवायला सुरुवात केली. मुख्यमंत्री होण्याची त्यांची इच्छा ही जाहीर केली गेली.
पण त्यांना मुख्यमंत्रीपद द्यायचं नाही, फडणवीसच मुख्यमंत्री होणार आणि फडणवीसच मुख्यमंत्री झाले. त्यामुळे एकनाथ शिंदे थोडे नाराज आहेत. मग मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद किती मिळणार? devendrafadnavis जे म्हणाले त्याचप्रमाणे मंत्रिपद दिली गेली. झाली असेल थोडी वाटाघाटी, पण शिंदेंना फार काही पदरात पडून दिलं नाही. शिंदेंच्या महत्वाकांक्षेला लगाम घातला आणि त्यामुळे शिंदे हे गडबड करत होते. याचं कारण असं होतं की समोर अजित पवार होते. त्या अजित पवारांना तेवढ्यासाठीच आणून बसवलं होतं. याला म्हणतात राजकारणातल्या सोंगट्या हलवणं. काउंटर वेट, शिंदेना एक काउंटर वेट अजित पवारांच्या रूपानं आणून ठेवलं होतं. हे अशा प्रकारचं होऊ शकेल याचा अंदाज अमित शहा आणि फडणवीसांना होता आणि त्यामुळे शिंदेच्या समोर एक पर्याय उभा करून ठेवला पाहिजे, म्हणजे त्यांच्या लक्षात येईल फार गडबड केली तर आपणच सत्तेवरनं बाहेर पडू शकतो, जाऊ शकतो, हे लक्षात आणून दिलं. आणि आत्ता अलीकडे शिंदेचं मंत्रिमंडळ असताना घेतलेले अनेक निर्णय हे devendrafadnavisांनी यावेळेला रद्द केले. त्याच्यामध्ये मुख्यतः सरकारी हॉस्पिटल्समधलं जे साफसफाईचं काम, हाऊसकीपिंग, त्याची जी कॉन्ट्रॅक्ट द्यायची तो सगळा विषय devendrafadnavisांनी रद्द केला. तो निर्णय हा शिंदे मंत्रिमंडळाचा होता. आणि आत्ता सुद्धा आरोग्य खातं ज्याच्या अंतर्गत हे सगळे इस्पितळ हॉस्पिटल्स येतात ते खातं शिवसेनेकडे आहे. त्यामुळे devendrafadnavisांनी दाखवून दिलं की ही कात्री मला लावता येते. आणि असं करत असताना एकाच वेळेला शिंदेनाही दुखवायचं, अजित पवारांनाही दुखवायचं, हा राजकीय प्रगल्भपणा नाही. एका वेळेला एक हेच करायचं असताना भाजपचं जर सुप्रीमसी वर्चस्व जर सिद्ध करायचं असेल तर आधी शिंदेचं वर्चस्व त्यांच्या सगळ्या महत्वाकांक्षेला कात्री लावणं भाग होतं, ते त्यांनी करून दाखवलेलं आहे. शरद पवारांचा महाराष्ट्रातला दबदबा संपवून टाकलेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कर्तबगार राजकारणी कोण तर devendrafadnavis, अशी आत्ताची स्थिती आहे. आता एवढं सगळं केल्यानंतर त्याची काही किंमत तर मोजावी लागते. मग ती किंमत धनंजय मुंडेंच्या रूपानं devendrafadnavisांनी मोजली आणि त्यामुळे राजीनामा यायला वेळ लागला. पण हे सगळं करत असताना शिंदेची महत्वाकांक्षा थोपवली, शरद पवारांना एका बाजूला केलं आणि हे दाखवून दिलं महाराष्ट्रामध्ये आय ॲम द बॉस.
हे devendrafadnavisांनी दाखवून दिलं. हे विचार जर आपल्याला पटले असतील तर लाईक करा, शेअर केलेत म्हणजे अधिक लोकांना हे ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल. या विषयावर आपला अभिप्राय काय तो अभिप्राय लिहा आणि कृपया चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.